Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला साडेसातशे वाती ह्या प्रज्वलित केल्या जातात, म्हणजेच त्या जाळल्या जातात. तर त्या प्रज्वलित का करायच्या असतात, त्या का जाळल्या जातात, त्याचबरोबर ह्या वाती जर आपल्याकडे नसतील तर त्या आपण कशा बनवाव्यात, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे, त्रिपुरारी पौर्णिमा ही का साजरी केली जाते, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. बघा, त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह हा केला जातो, म्हणजे या चार ते पाच दिवसामध्ये तुळशी विवाह हा आपण आहे तो करतो. म्हणजेच या दिवसापर्यंत दिवाळी ही असते आणि या पौर्णिमेनंतर दिवाळी ही संपते. यालाच देवदिवाळी असं म्हटलं जातं. एकादशीपासून देवदिवाळीला सुरुवात आहे ती होते आणि ती त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी आहे ही संपते. तसेच या पौर्णिमे दिवशी कार्तिक स्नान आहे तेही केलं जातं, म्हणजे या पौर्णिमेपर्यंतच कार्तिक स्नान हे केलं जातं. या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शनही घेतलं जातं. आता आपण पाहूया की पौर्णिमा कालावधी नक्की कधी आहे, पौर्णिमा कधी सुरू होत आहे आणि पौर्णिमा ही कधी संपणार आहे. पौर्णिमा ही चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी पौर्णिमा रात्री दहा वाजून सदतीस मिनिटांनी ही पौर्णिमा सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी बुधवारी म्हणजेच पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आपल्याला जे आपण पौर्णिमेचे जे सत्यनारायण करतो, आता जे जे पौर्णिमेचे सत्यनारायण करतात तर त्यांनी हे जे पौर्णिमेचं सत्यनारायण आहे तर ते आपल्याला कधी करायचं आहे, तर आपल्याला हे बुधवारी आहे ते सायंकाळी चार नंतर आपल्याला हे सत्यनारायण आहे ते करायचं आहे. आणि जर कोणी जर नव्याने जर पौर्णिमेचे जर सत्यनारायण करण्यास सुरुवात करणार असेल तर तुम्ही या पौर्णिमेपासून नक्कीच आहे ती सुरुवात आहे ती करू शकता. पौर्णिमेला सत्यनारायण केलं तर खूप छान असे बदल आहेत ते आपले घडून येतात. आपल्या बऱ्याचशा समस्या आणि अडचणी आहेत त्या दूर होतात. आर्थिक समस्या आहेत ह्या तर दूर होतात. मी स्वतः अनुभव घेते प्रत्येक पौर्णिमेला मी स्वतःही आणि बरेच जण अशा प्रकारचं सत्यनारायण आहे ते आपल्या घरच्या घरी आहे ते करतात. तुम्हाला जर करण्याची इच्छा असेल तर तुम्ही या पौर्णिमेपासून सुरुवात आहे ती करू शकता. त्याचबरोबर या दिवशी रात्री त्रिपुरारी पौर्णिमेच्या ज्या साडेसातशे वाती आहेत ह्या आहेत ह्या आपल्याला जो जाळायच्या आहेत त्या आपल्याला याच दिवशी आहेत ह्या करायच्या आहेत. तसेच या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन पण घेतले जाते. वर्षातून फक्त या एकाच दिवशी स्त्री आणि पुरुष एकत्र कार्तिक स्वामींचे दर्शन आहेत हे घेऊ शकतात. इतर वेळेस आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी मंदिर आहे हे बंद असतं, त्याच्यामुळे स्त्रिया आहेत ह्या इतर वेळेस दर्शन आहे आहेत हे घेऊ शकत नाहीत. त्या पाठीमागं एक पौराणिक कथाही सांगण्यात आलेली आहे, त्यामुळे फक्त स्त्रिया वर्षातून याच दिवशी आहेत ह्या दर्शन आहेत त्या घेऊ शकतात. तसेच आपल्याला या दिवशी अजून कोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, साडेसातशे वाती आहेत ते आपल्याला कशा प्रज्वलित करायच्या आहेत, पूजा या दिवशी कशी करायची याची संपूर्ण माहिती त्यात आपण पाहूया. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आपली आंघोळ ही झाल्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य आहे हे द्यायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची संपूर्ण पूजा आहे ही करायची आहे.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची पिंड आहे तर या पिंडीवरती आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. या दिवशी अभिषेक हा तुम्ही कच्च्या दुधाने करू शकता, दह्याने अशा प्रकारे किंवा तुम्ही पाण्याने जरी केला तरी चालेल. हा अभिषेक करत असताना आपल्याला भगवान शिवशंकरांचा ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप आहे तो आपल्याला जास्तीत जास्त आहे तो करायचा आहे आणि आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. कारण या दिवशी हरिहर भेट ही असते आणि साडेसातशे वाती ह्याही आपल्याला प्रज्वलित आहेत, ह्या शिवमंदिरामध्ये आहेत ह्या करायच्या असतात. किंवा तुम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरामध्येही जरी तुमच्या जवळपास असेल तर त्याही ठिकाणी ह्या साडेसातशे वाती प्रज्वलित केल्या जातात, त्याही ठिकाणी तुम्ही जाऊन करू शकता. किंवा तुम्ही अगदी तुमच्या घरी जरी या वाती आहेत त्या प्रज्वलित केल्या तरी चालू शकतात. काही ठिकाणी मंदिरामध्ये नाही अशा सेवा किंवा काही नाही करून दिलं जात, तर तुम्ही घरी तुमच्या केलं तरी चालू शकतो. पण या दिवशी शिवमंदिरात जाऊन भगवान शिवशंकरांचं मन मंदिरात जाऊन आपल्याला भगवान शिवशंकरांचं दर्शन आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की या ज्या साडेसातशे वाती आहेत ह्या अगोदरच आहेत ह्या आपल्याला खरेदी करायच्या आहेत. जर आपल्याला खरेदी करणं नाही झालं शक्य तर आपण आपल्या घरी ज्या कापसाच्या ज्या वाती आहेत तर त्याच्यापासून साडेसातशे वाती आहेत ह्या आपल्याला तयार आहेत ह्या करायच्या आहेत. एकूण साडेसातशे वाती या एवढ्याच या दिवशी आहेत त्या लागतात. याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपण साडेसातशे वाती आहेत ह्याच घ्याव्यात. विकत आहेत ह्या आजकाल सहज उपलब्ध होतात, त्याच्यामुळे तुम्ही विकत आणू शकता. एकदम संच आहे तो आपल्याला मिळतो, तर तो आपण घरी घेऊन यायचा आहे. तसेच ह्या ज्या साडेसातशे वाती आहेत ह्या आपल्याला या दिवशी सकाळी शुद्ध गाईच्या तुपामध्ये आहेत ह्या आपल्याला भिजत आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि संध्याकाळी आपल्याला ह्या प्रज्वलित आहेत ह्या करायच्या असतात. आता या दिवशी या साडेसातशे वाती आहेत ह्या का प्रज्वलित केल्या जातात त्याच्या पाठीमागे एक कथा आहे. त्रिपुरारी नावाचा एक राक्षस होता, तर तो देवांना खूप त्रास देत होता. देवांचं सर्व वैभव आहे ते त्याने घेतलेलं होतं. त्यामुळे भगवान शिवशंकरांनी तीन दिवस त्याच्याबरोबर युद्ध करून या त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी त्याचा वध हा केलेला होता आणि देवांना त्यांचं वैभव आहे ते परत मिळालेलं होतं. त्यामुळे देवानी या दिवशी हा जो विजय सोहळा आहे हा साजरा करण्यासाठी या दिवशी दीप आहेत हे प्रज्वलित केल्या होत्यात, त्यामुळे त्यालाच त्रिपुरारी वाती असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला साडेसातशे वाती ह्या जाळल्या जातात आणि जसं देवांच्या जीवनामध्ये जसा प्रकाश झाला तसाही आपल्या जीवनामध्ये प्रकाश व्हावा, आपल्या मागे ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत ह्या सर्व काही दूर व्हाव्यात म्हणून या दिवशी भगवान शिवशंकरांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला त्यांच्या मंदिरात किंवा आपल्या घरामध्ये या साडेसातशे वाती आहेत ह्या प्रज्वलित आहेत ह्या करायच्या असतात. आता ह्या ज्यावेळेस वाती आपण प्रज्वलित करतो, ज्यावेळेस ह्या वाती जाळल्या जातात तर त्यावेळेस आपल्याला एक सेवा आहे ती करायची आहे. आपण त्याच वाती ज्या ठिकाणी प्रज्वलित केले त्याच ठिकाणी समोर बसून आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. या वाती प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला मातीची एक मोठी अशी पंती आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये या वाती आहेत ह्या एकत्रित आपल्याला प्रज्वलित आहेत ह्या करायच्या आहेत.
तसेच आपल्याला सेवा काय करायची आहे की आपल्याला महामृत्युंजय मंत्र आहे तोही आपल्याला आहे तो सतत आहे तो कंटिन्यू आहे तो आपल्याला बोलायचा आहे. एक माळ आहे तो तरी आपण नक्कीच आहे तो करावा किंवा अकरा वेळा तरी नक्कीच म्हणावा. त्याचबरोबर शिवमहिमन जे स्तोत्र आहे तेही आपल्याला आहे ते बोलायचं आहे. तर ही सेवा आहे ती आपल्याला ह्या वाती प्रज्वलित करीत असताना भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. ह्या संपूर्ण वाती आहेत ह्या प्रज्वलित केलेल्या ह्या ज्यावेळेस विझतात म्हणजे ती जी वाती आहे त्या शांत होतात त्यावेळेस त्याची जी राख आहे तर ती राख आहे ती आपल्याला काय करायची आहे की भगवान शिवशंकरांच्या पिंडीला याची राख आहे ती लावली जाते, अशी ती प्रथा आहे. कारण की त्रिपुरारी राक्षसाच्या चितेची राख म्हणून ही राख आहे ती भस्म स्वरूपात शिवपिंडीला आहे ती लावली जाते. म्हणूनच ती जी राख आहे ती आपल्याला शिवपिंडीला आहे ती लावायची आहे. बाकीची राहिलेली जी राख आहे ती आपण एखाद्या झाडाखाली आहे ती आपल्याला टाकायची आहे किंवा तुमचं क कुंडी जर असेल झाडाची तर त्या कुंडीमध्ये तुम्ही ती राख आहे ती टाकू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची आहे, कारण या दिवशी पौर्णिमा आहे, आपल्याला माता लक्ष्मीची सेवा आहे ती करायची आहे आणि भगवान शिवशंकरांचीही सेवा आपल्याला करायची आहे आणि भगवान विष्णू यांचीही सेवा आहे ती आपल्याला या दिवशी करायची आहे. या दिवशी आपल्याला लक्ष्मी अष्टक आहे ते म्हणायचं आहे. त्याचबरोबर श्रीसुक्ताचा एक तरी पाठ आहे तो आपल्याला करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र याचा एक पाठ आहे तो आपल्याला करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कार्तिक स्वामींचं या दिवशी दर्शन आहे ते घेतलं जातं. त्यामुळे आपल्याला कार्तिक गायत्री मंत्र आहे तोही आपल्याला एक माळ आहे तो करायचा आहे. तो नक्कीच तुम्हाला मी स्क्रीनवरती देईल किंवा तुम्ही अकरा वेळा जरी म्हटला तरीही चालू शकतं. तसेच या दिवशी आपल्याला काही गोष्टी आहेत ह्या कटाक्षाने टाळायच्या आहेत. आपल्याला या गोष्टी आहेत ह्या चुकूनही करायच्या नाहीत. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की तुळशीचं पान हे आपल्याला चुकूनही तोडायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार हा चुकूनही करू नये. ब्रह्मचारी आहेत हे आपल्याला पाळायचं आहे. आपल्या घरातील वातावरण आहे ते सकारात्मकता ठेवण्याचा आहे तो प्रयत्न करायचा आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वादविवाद आहेत हा होऊ द्यायचा नाही. घरामधील वातावरण छान ठेवायचं आहे. तसेच या दिवशी दानाला खूप महत्त्व असतं, त्यामुळे आपण आपल्या यथाशक्तीनुसार या दिवशी थोडंफार का होईना गरजू व्यक्तींना दान आहे ते नक्कीच आहे ते करावं. तसेच या दिवशी स्वामी समर्थ केंद्रामध्ये कार्तिक स्वामींच्या फोटोचा दर्शन आहे ते आपल्याला मिळतं. या दिवशी केंद्रामध्ये तो फोटो आहे तो ठेवला जातो, आपल्याला दर्शन आहे ते मिळतं. त्यामुळे ज्याला शक्य असेल, ज्यांच्या जवळपास असेल तर त्यांनी नक्कीच स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन दर्शन आहे ते घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेला ह्या ज्या सर्व सेवा सांगितलेल्या आहेत आणि जे काय आपल्याला उपाय सांगितलेले आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.